उमेदवारी मिळालेली आहे. यापूर्वी युवा स्वाभिमान पार्टी यापूर्वी आणि आज पण आज आणि उद्या पण आपण एनडीएचा घटक पक्ष म्हणून काम करणार आहे. आपल्या खासदार नवनीत राणा या युवा स्वाभिमान पार्टीच्या राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होत्या. आता भाजपामध्ये त्यांना तिकीट दिल्यामुळे आता ते आपला युवा स्वाभिमान पार्टीचा राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष पदाचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा आपल्या राष्ट्रीय कार्यकारिणीकडे या ठिकाणी सुपूर्द करत आहेत. माननीय जयंतरावजी वानखडे राष्ट्रीय कोषाध्यक्ष, माननीय शैलेंद्रजी कस्तुरे आणि संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार रवी राणा, खासदार सौभाग्यवती नवनीत राणा यांचा राजीनामा या ठिकाणी स्वीकारावा आणि आम्ही त्यांना युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आश्वस्त करतो की या ताकदीच्या लढाईत आम्ही सर्वजण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहू.
मागे सरका, मागे यावर, मागे यावर थोडं थोडं.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी त्यांना अश्रू आवरत नाही आहे, या ठिकाणी त्यांना अश्रू आवरत नाही आहे, कारण ज्या पार्टीला त्यांनी मोठं केलं आज त्या पार्टीने त्यांना राष्ट्रीय स्तरावर ओळख दिली आणि त्या राष्ट्रीय स्तरावरच्या ओळखीचा आता त्या मोठ्या स्तरावर जात आहे. युवा स्वाभिमान हा आपला परिवार आहे, तो आपला कुटुंब आहे. मॅडम, आपण कुठेही जात असला आम्ही आपल्या ताकदी ताकदीने आपल्या पाठीशी उभे आहोत. एकदा मी राजीनाम्याचं वाचन या ठिकाणी करून दाखवतोय की मॅडमने आपल्या भावना कोणत्या शब्दात व्यक्त केलेल्या आहे. माननीय प्रति माननीय श्री आमदार रवीजी राणा, संस्थापक अध्यक्ष युवा स्वाभिमान पार्टी. माननीय महोदय, मी सौ सौ नवनीत रवी राणा राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टीची राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होती. आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मी युवा स्वाभिमान महिला कार्याध्यक्ष पदाचा व प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा देत आहे. पार्टीने आजपर्यंत जो मला मान सन्मान दिला, सहकार्य केले, त्याबद्दल मी संपूर्ण युवा स्वाभिमान पार्टीचे आभार मानते. कृपया माझा राजीनामा स्वीकारून मला सर्व जबाबदारीतून मोकळे करावे विनंती. प्रत माहिती सादर माननीय श्री नीलकंठरावजी कात्रे, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय, माननीय शैलेंद्रजी कस्तुरे, राष्ट्रीय कोषाध्यक्ष राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टी, माननीय प्राध्यापक अजयजी गाडे, राष्ट्रीय सचिव राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टी, माननीय हरिजी चरपे, राष्ट्रीय सदस्य राष्ट्रीय स्वाभिमान पार्टी. मी संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार रवी राणा आणि कार्यकारिणीला विनंती करतो की त्यांनी राजीनामा घोषित स्वीकृत केल्याचं घोषित या ठिकाणी करावं. पण आमच्या नेत्या आणखीन मोठे होत आहे, त्याबद्दल एकदा आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया आणि यांना पुढील वाटचालीसाठी
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
या ठिकाणी या ठिकाणी माननीय आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब, देशाचे कणखर गुरु अमितजी शहा साहेब.
प्राथमिक सदस्यपदाचा आणि कार्यकारी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. अ, काय तुमच्या भावना आहेत?
एक छोटेसे संघटनाला एक मोठे पक्षाचं रूप देणं, जिल्ह्यात एक आमदार ज्या पक्षाने आमचे घडवलं, तिसऱ्यांदा एक पक्षाचे ते आमदार आणि त्याच पक्षाने एक खासदार अमरावतीला दिलं आणि त्याच पक्षाने एक छोटेसे कार्यकर्त्याला एवढे मोठी जबाबदारी खासदार म्हणून एक अमरावतीच्या रूपाने दिलं आणि आज त्या कार्याचं आपल्याला राजीनामा जेव्हा द्यायला लागते तर ती भावना ऑब्वियस आहे की ती भावना मी जेव्हा तयारी करत होती ती भावना तशीच होती माझ्यासोबत आणि आत्ताही सुद्धा ती धाकधुकी ते सगळी गोष्टी, कारण की एक पक्षामध्ये काम करणं, स्वतःच्या पक्षामध्ये काम करणं आणि त्याच्यानंतर एक नवीन इनिंग जे देशासाठी खूप आवश्यक आहे त्याच्यासाठी काम करणं, तर मला वाटते ती भावना प्रगट झाली. आणि अध्यक्षांना आता राजीनामा देताना ते डोळ्यांनी आनंदाचे आसू म्हणा की जी भावना बारा तेरा वर्ष या पक्षामध्ये काम केलं, पूर्ण परिवाराला घेऊन एक पक्षाला आपण चाललो, तर ती भावना सा साहजिक आहे की ते डोळ्याच्या माध्यमातून, अश्रूच्या माध्यमातून आलेलं.